आघाडीमध्ये बिघाडी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिउबाठावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीला न सांगताच उमेदवार जाहीर करण्यात आलेत. आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचे नेते दिल्लीतील पक्ष श्रेष्ठींकडे तक्रार करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मविआला न सांगताच उमेदवार जाहीर केल्याने तर Congress आणि राशपा यांच्याकडून नाराजी व्यक्त होते. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरेल, शिउबाठाने आता उमेदवारी जाहीर केलेली आहे, मात्र मविआला न सांगताच म्हणजेच अर्थात Congress आणि राशपला न सांगताच ही उमेदवारी जाहीर झाल्याचं बोललं जात आहे. कुठेतरी नाराजी व्यक्त होतीये, काय अधिकची माहिती?
नीलम, आपण पाहिलं तर काल Shiv Sena उद्धव ठाकरे गटाने लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जी आहे ती जाहीर केली आणि या यादीत 17 नावं जी आहे ती जाहीर करण्यात आली आहेत. पण मात्र यावरून आता काँग्रेसमध्ये नाराजीचे सूर पाहायला मिळतात, कारण की आपण पाहिलं तर सांगलीमध्ये चंद्रहार पाटीलची घोषणा करण्यात आली, त्यासोबत दक्षिण मध्य मुंबईमध्ये देखील अनिल देसाई यांची घोषणा करण्यात आली आणि यावरून कुठेतरी काँग्रेसमध्ये नाराजीचे सूर आहेत. Congress नेत्यांचं असं म्हणणं आहे की जी युती आहे त्याचा धर्माचं पालन करायला हवं होतं आणि आम्हाला विचारून जे आहे ते एकदा यादी जाहीर करायला पाहिजे होती. आणि याच संदर्भात जे आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये नाराजीचे सूर आहेत आणि या संदर्भात आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील, यांनी थेट नाराजी आपली व्यक्त देखील केली, माध्यमांसमोर प्रतिक्रिया देखील दिली. आणि आता जी माहिती सूत्रांकडून येते त्या माहितीनुसार आता हे नेते जे आहेत ते आपल्या दिल्लीतील वरिष्ठ नेते जे आहेत, जे पक्षश्रेष्ठी त्यांच्याकडे या संदर्भात तक्रार देखील करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नीलम.
डॅरेल, आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे नेते हे दिल्लीतील पक्षश्रेष्ठींना भेटणार आहेत. कोणते नेते हे दिल्लीला जाणार आहेत त्या संदर्भात काय माहिती मिळते का?
खरं तर नीलम, आपण पाहिलं तर आता जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील किंवा Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, असे ज्येष्ठ नेते जे आहेत ते आता दिल्लीत जाऊन पक्षश्रेष्ठींची भेट घेणार आहेत आणि या संदर्भात त्यांच्याशी तक्रार देखील करणार आहेत. कारण आपण पाहिलं तर सांगलीच्या जागेवरून विश्वजित कदम देखील इच्छुक होते, पण त्या जागी आता Shiv Sena उद्धव ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यासोबत बाळासाहेब थोरात काल म्हणाले की धारावी मतदारसंघ जे दक्षिण मध्य मुंबईमध्ये ते त्या जागेवर देखील अनिल देसाई यांना खासदारकी देण्यात आली आहे. पण त्यांचा काँग्रेसच्या नेत्यांचं असं म्हणणं की आम्हाला एकदा विचारणा केली पाहिजे होती, आम्हाला न विचारता ही यादी जी आहे ते थेट जाहीर करण्यात आली आणि या संदर्भात कुठेतरी आता काँग्रेसमध्ये नाराजीचे सूर आहे आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये आता बिघाडी होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. नीलम,
नक्कीच धन्यवाद डॅरेल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.